सोयाबीनचा हंगाम आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. त्यामुळं सोयाबीनचं चर्चेत असलेलं फुले दुर्वा के डी एस नऊशे ब्याण्णव या वाणाची वैशिष्ट्ये आणि शेतकऱ्यांनी हे वाण का पेरावं हे अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या सांगली जिल्ह्यातील कसबे डिग्रज येथील कृषी संशोधन केंद्रावरून दोन हजार वीस साली हे वाण प्रसारित करण्यात आलं. या वाणाची खास वैशिष्ट्ये म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या आतापर्यंत ज्यांनी जे वाण दिलेले आहेत त्यापैकी सर्वाधिक उत्पादन देणारं वाण म्हणजेच फुले दुर्वा के डी एस नऊशे ब्याण्णव हे वाण आहे. तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन देणारं वाण आहे. त्याचबरोबर हे वाण राष्ट्रीय पातळीवर प्रसारित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात इत्यादी राज्यांसाठी ते शिफारशीत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मध्यम कालावधीत येणारं हे वाण आहे. याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे तर याला फुटवे मोठ्या प्रमाणात आहेत. जसं की फुले संगम आहे, फुले किमाय आहे. या वाणांच्या तुलनेमध्ये फुले दुर्वा के डी एस नऊशे ब्याण्णव याला फुटवे मोठ्या प्रमाणात लागतात. हे झाड डेरा करतं, त्याच्यामुळं याला जास्त मागणी आहे. हे वाण फुटवे अर्थात ब्रांचिंग करणार आहे. त्यामुळे आपण याचा अंतर घेत असताना दीड फुटाच्या पेक्षा जास्त याची पेरणी करावी. दीड ते दोन फुटावर आपण पेरणी करू शकतो. जमिनीवर थेट टोकन करू शकतो, बेडवर टोकन करू शकतो, बीबीएफ यंत्राद्वारे सुद्धा आपण याला पेरू शकतो. आता राहिला विषय रोगप्रतिकार क्षमतेचा, तर या वाणाची रोगप्रतिकार क्षमता सुद्धा चांगली आहे. मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांना याचे वाईट अनुभव आले. त्याचं कारण असं आहे की मागच्या वर्षी सगळ्याच वाणांचं उत्पादन घटलेलं आहे आणि सगळ्याच वाणांवर मुळकूज, खोडकूज किंवा तुमचा येलो मोझॅकचा प्रादुर्भाव झाला होता. त्याला कारण होतं की पाण्याची उघडीप, सुरुवातीला कोरडं हवामान, नंतर पाऊस येणं, नंतर परत पावसाचा खंड पडणं, यामुळं सोयाबीन पिकावर चारकोल रॉट असेल, कॉलर रॉट असेल, या रोगांचे जमिनीतल्या बुरशीजन्य रोगांचे प्रादुर्भाव झाले. त्यामुळे सगळ्याच सोयाबीनच्या वाणांना त्या ठिकाणी उत्पादन कमी आलं किंवा फटका बसला. या वाणाचे पैदासकार अर्थात breeder doctor Milind Deshmukh sir आहेत. अनेक शेतकरी कमेंट्समध्ये म्हणतात की तुम्ही बियाण्याची माहिती देता परंतु बियाणं कुठे मिळेल हे सांगत नाही. त्याकरता स्क्रीनवर आमचा मोबाईल नंबर दिसतोय पंच्याऐंशी एक्कावन्न ट्रिपल झिरो नऊशे चौऱ्याहत्तर, यावर तुम्ही संपर्क करू शकता. बियाण्याची उगवण क्षमता तपासलेली आहे, त्याचबरोबर बियाण्याचं क्लिनिंग आणि ग्रेडिंग केलेलं आहे आणि हे बियाणं आम्ही आमच्या खात्रीवर, आमच्या रिस्कवर आणि आमच्या गॅरंटीवर तुम्हाला देतो आहे. गॅरंटीसह हे तुम्हाला बियाणं मिळेल. आम्ही ताकाला जाऊन भांडं लपवत नाही. शंभर रुपये किलो प्रमाणे आपण हे बियाणं देतो आहे आणि तुम्ही जर मोठ्या प्रमाणात आमच्याकडनं बियाणं घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही सूट सुद्धा देतो, त्याचं रेट आम्ही कमी करू. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स मागे सांगा. तुर्तास थांबतो. आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.